नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, आज एक नवीन नोटिफिकेशन सी टी ई टी या परीक्षेचं आलेलं आहे. या संदर्भात मी आपल्याशी संवाद साधणार आहे. टी ई टी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनामार्फत आयोजित केलेली आहे आणि सी टी ई टीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये सी बी एस ई म्हणजेच भारत सरकारच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत आहे. तर टी ई टी आणि सी टी ई टी याच्यात फरक काय? टी ई टी ही महाराष्ट्र राज्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा आहे, तर सी टी ई टी ही भारत सरकारमध्ये केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय किंवा कोणत्याही राज्यामध्ये, महाराष्ट्रासह कुठल्याही राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणून उत्तीर्ण झाल्यावर नोकरीसाठी पात्र असते. तर याची तयारी आपण कशी करायची, सोबतच या संदर्भात मी आपल्याशी थोडक्यात संवाद साधणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. सी टी ई टी म्हणजे काय? तर सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही भारत सरकारद्वारा म्हणजे सी बी एस सीद्वारा आयोजित केली जाते. ही सुद्धा टी ई टीप्रमाणेच प्राथमिक एक ते पाचसाठी आणि उच्च प्राथमिक सहावी ते आठवीसाठी परीक्षा घेतली जाते. या परीक्षेसाठी सुद्धा पा आपण महाराष्ट्राप्रमाणेच अभ्यासक्रमही आहे. या परीक्षेतून उत्तीर्ण झाल्यानंतर भारतभरात कुठेही शिक्षक म्हणून आपल्याला मान्यता मिळत असते. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे भारत सरकारच्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालयसारख्या शाळांमध्ये सुद्धा या सी टी ई टी उत्तीर्णतेनंतर आपल्याला नोकरी मिळू शकते. काही रेल्वेच्या काही शाळा आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला नोकरी मिळू शकते. याची पात्रतासुद्धा आपल्या टी ई टीप्रमाणेच आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी डी एल एड किंवा बी एड पन्नास टक्के गुण, उच्च प्राथमिकसाठी सुद्धा बी ए बी एड किंवा बी ए डी एड या प्रकारे ग्रॅज्युएशन हे पात्रतासुद्धा सेमच आहे. हे नोटिफिकेशन खरं म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. आजच चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे नोटिफिकेशन सी बी एस सीमार्फत आलेलं आहे आणि यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी खास करून अर्जंटली बनवला आहे. तर भारतात संपूर्ण राज्यांमध्ये आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ही परीक्षा घेतली जाणार आहे. भारतभरामध्ये एकशे बत्तीस शहरांमध्ये ही परीक्षा एकाच दिवशी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी आयोजित केली जाणार आहे. आपण जर टी ई टीचा अभ्यास करत असाल तर सोबतच सी टी ई टीचाही फॉर्म भरा. याचं कारण असं की टी ई टी परीक्षेपेक्षा सी टी ई टी परीक्षेचा निकालचं प्रमाण जास्त असतं. उत्तीर्णतेची टक्केवारी या सर्व निकष जरी बरोबर सारखे असले तरीसुद्धा काठिण्य पातळी सी टी ई टीची टी ई टीच्या दृष्टीने थोडीशी सोपी असते. फक्त फरक एकच असतो की सी टी ई टी ही हिंदी किंवा इंग्रजी माध्यमातून देता येते, त्या दृष्टीने आपल्याला थोडी तयारी करावी लागते. पण ही परीक्षासुद्धा आपण सोबतच जर तयारी केली तर निश्चितच उत्तीर्ण होऊ शकाल.
महाराष्ट्रभरातील सर्व टी ई टीला परीक्षा उत्तीर्ण देणारे उमेदवार आणि जे शिक्षक फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण एकाच वेळेस दोन्ही परीक्षेचा अभ्यास करू शकता. या परीक्षेचं स्वरूपसुद्धा तसंच आहे की आपल्याला एकशे पन्नास बहुपर्यायी प्रश्न असतात. अडीच तास आपल्याला कालावधी इथे पण आहे. दोघं पेपरसाठी समान आहेत, नकारात्मक गुण नाही आहेत. म्हणजे सिमिलर अभ्यासक्रमसुद्धा याबद्दल मी सविस्तर आणखी नवीन व्हिडिओ बनवणार आहे. पण तुर्तास एकच सांगेल की जर आपण टी ई टी परीक्षेची तयारी करत असाल तर सोबतच सी टी ई टी परीक्षा पण द्या. सी टी ई टीच्या माध्यमातून जर उत्तीर्ण झालात तर अजून जास्त संधी आपल्याला केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय सह महाराष्ट्रभरातील सर्व शाळांमध्ये उपलब्ध असतात. आपण निश्चितच यासाठी तयारी करा, फॉर्म भरा. आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.